माझा परिचय, मी हाजी शौकतभाई तांबोळी या नावाने ओळखला जातो. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेब यांच्या पक्षाचा महाराष्ट्राचा उपाध्यक्ष आहे. त्याचबरोबर मी विविध सामाजिक आणि शैक्षणिक संस्थांमध्ये काम करत आलेलो आहे. राज्य मागासवर्गावर मी सुमारे 6 वर्ष काम केलेलं आहे. मी सध्या All India Haj Umrah Tour Organisation Association जे भारताचे प्रतिनिधित्व करतं हज यात्रेमध्ये, त्याचा मी चेअरमन आहे. त्याचबरोबर रयत शिक्षण संस्था मी जनरल बॉडीचा सदस्य आहे. त्याचबरोबर तांबोळी समाज जो जमात जे म्हणतात महाराष्ट्राची, त्याचा मी सेक्रेटरी आहे. आणि इथं अहमदनगरमध्ये सुप्रसिद्ध असलेली तांबोळी मस्जिद, सर्जीपुरा आणि तांबोळी कब्रस्तान, त्याचा मी गेल्या 40 वर्षापासून चेअरमन आहे. आणि चांदसुदन हायस्कूलचा माजी चेअरमन आहे, व्हाईस चेअरमन आहे, सेक्रेटरी आहे. विविध सामाजिक क्षेत्रात काम करत असल्यामुळं नाही का, आणि समाजाची बांधिलकी असल्यामुळं आणि समाजाच्या काही प्रश्नाबाबत विचार विनिमय करण्यासाठी, मांडण्यासाठी तुमच्याशी आज खास ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे तुम्हाला. त्यामध्ये प्रामुख्याने विधानसभा निवडणूक झाल्यानंतर, या विधानसभाची निवडणूक झाल्यानंतर अहमदनगर शहराचं वातावरण अत्यंत वेगाने बिघडत चाललेलं आहे. यापूर्वी मुस्लिम धार्जिन असो किंवा मुस्लिम विरोधी असो, अशा विविध राजकीय नेत्यांनी अहमदनगर शहराचं नेतृत्व केलेलं आहे आणि त्यांच्या नेतृत्वानंतर अहमदनगर शहरामध्ये अशा कुठल्याही प्रकारच्या घटना किंवा घडल्या जरी असली तरी त्या सलोख्याने आणि आपापसात बसून मिटवण्यात आल्या होत्या किंवा सलोख्याने शहर चाललेलं होतं. आजच्या परिस्थितीमध्ये जे काही घटना घडली, आता 29 तारखेला जी घटना घडली आहे ती एक समोर घटना घडलेली आहे म्हणून त्याला आपण घटना म्हणू, परंतु याच्यापूर्वी अशा विविध घटना घडलेल्या आहेत. अहमदनगर शहरात असो, अहिल्यानगर शहरात आहे आणि अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये विविध घटना घडलेल्या आहेत. त्यावेळेस आम्ही प्रशासनाला ताबडतोब विनंती करून अशा घटना घडू नयेत याबाबत काय प्रिकॉशन घ्यायची आणि घडलेल्या घटनेबाबत माहिती त्यांना दिलेली होती आणि त्या अनुषंगाने प्रशासनाच्या बाबतीत समाजामध्ये नाराजगी आहे, असंतोष आहे. कालची जी घटना रांगोळीची घडली होती या जगामध्ये अनेक महापुरुष येऊन गेले. मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हे मानवतेसाठी आले होते, त्यांची शिकवण सर्व जगासाठी होती. इतर समाजामध्ये महापुरुष फार जन्माला आलेले आहेत, त्या सर्व महान महापुरुषांना आम्ही अभिवादन करतो, त्यांच्या कृतत्वाला आम्ही सलाम करतो त्यांच्या. आणि आमचं स्पष्ट असं मत आहे आणि आपल्याला दिसून सुद्धा आलेलं आहे की इतर धर्मियाच्या महान पुरुषाबाबत बोलण्याचा, त्यांच्यावर टीका करण्याचा किंवा त्यांची अवहेलना करण्याचा, अपमान करण्याचा आम्हाला थोडासाही अधिकार नाही किंवा आमची ऐपत त्या ठिकाणी आहे नाही की त्या महान पुरुषाबाबत आम्ही काय बोलू शकतो. त्यांचं कर्तृत्व महान होतं, त्यामुळे त्यांनी आपल्या जीवनात जे काय कर्तृत्व केलं त्यामुळे त्यांचा आज नावाचा इथं उदो होतो आणि त्यांना आज आपण आठवण काढत असतो. तेव्हा अशा सर्व महान पुरुषांना मी खास करून अभिवादन करतो, त्यांच्या शिकवणीची आम्ही आदर करतो आणि त्यांच्या शिकवणीचा आदरच घेऊन आज या ठिकाणी आम्ही बोलत आहोत. अहमदनगर शहर हे संत सुफीचं शहर आहे. या ठिकाणी धार्मिक सलोख्याचा, एकतेचा फार मोठा इतिहास आहे. अहमदनगर, अहिल्यानगर ही फार मोठी बाजारपेठ राहिलेली आहे महाराष्ट्रभर. प्रसिद्ध कापड बाजार असो, धान्य बाजार असो किंवा इतर बाजारपेठ प्रसिद्ध राहिलेली आहे. आणि गेल्या काही महिन्यांपासूनच्या ज्या घटना घडलेल्या आहेत त्या घटनेमुळे सामान्य नागरिक इथं त्रस्त झालेला आहे. येथील बाजारपेठेस येण्यास तो तयार नाही आहे. व्यापारी वर्ग ज्यांनी कर्ज काढून व्यवसाय करतात किंवा कशा कशा प्रकारे व्यवसाय करतात ते आज त्रस्त झालेले आहेत. सामान्य नागरिक इथं येण्यास धजावत आहे, कारण त्यांना वाटतं की कुठं काही अनुचित घटना घडेल आणि आम्ही कुठं कुठं मारू जाऊ, त्यामुळे आम्हाला शंका आहे म्हणून. त्यामुळे इथली बाजारपेठ ओस पडत आलेली आहे आणि याच्या पुढे भवितव्य काही दिसत नाही आहे की अशा प्रकारच्या जर घटना घडत असतील तर दिसत नाही. तर तेव्हा अशा ज्या काही घटना आहेत सध्या घडत असलेल्या आहेत, तर त्या घटनेमागं जे कोणी लोक मास्टर माइंड, ज्याला आपण शब्द वापरतो, मास्टर माइंड सूत्रधार आहेत किंवा अशा घटना बरोबर घडवून आणण्याचा एक प्रायोजित कट रचला जात आहे किंवा प्रायोजित घटना घडवून आलेल्या आहेत, हे पोलीस प्रशासनाला माहिती आहे किंवा माहीत नाही हा प्रश्न येतो. पोलीस प्रशासनाची गुप्तचर यंत्रणा आहे, सायबर क्राईम आहे, त्यांचे विविध त्या ठिकाणचे डिपार्टमेंट्स आहेत की जेणेकरून त्यांना त्याचा माहिती होऊ शकतं, माहिती पडू शकतं. परंतु ते सध्या सर्व ब्रांचेस त्यांच्या कार्यरत आहेत किंवा नाहीत याच्यावर शंका येते.
कारण त्याचं असं झालेलं आहे की अहमदनगर शहरामध्ये तुम्ही जर पाहिलं की सोशल आयडीवर, सोशल फेक आयडीवर आणि सोशल मीडियाद्वारे विविध मेसेज पास केले जातात. आणि आपण पत्रकार आहात, आपण पाहिलं असेल की कित्येक लोकांवर आतापर्यंतच्या अशा प्रकारचे केसेस दाखल झालेले आहेत. मागच्या ज्या घटना घडत आहेत, सर्वांना माहिती आहे कोण काय करतंय, कोण काय नाही करतंय, परंतु तो कुठल्याही समाजाचा असाना, कुठल्याही समाजाचा नागरिक किंवा तरुण जर अशा प्रकारचे फेक आयडी काढून समाजामध्ये तेढ निर्माण करणारे व्हॉट्सअप, सोशल मीडिया याचा वापर करून जर अशा प्रकारची घटना घडवून आणत असेल, काही मिनिटाच्या आतच मॅसेजवर हजारोचा जनसमुदाय जमा होतो, तर ही फार मोठी पोलीस डिपार्टमेंटची नाकर्तेपणा किंवा त्याचे यश ते त्यामध्ये आपल्या कार्य मध्ये ते हे नाहीत, यशस्वी नाहीत त्यांचे, तर अशा घटना घडल्यामुळे त्यामुळे ही जी काय सध्या घटना घडत आहेत, काल सुद्धा जी मुलं ह्या ठिकाणी एकदम एवढी मोठी जमा झाली, तर आपल्या पुढच्या कुठं गुप्तचर यंत्रणा, सायबर क्राईम हे काय कार्य करत होते? कुठलाही जी काय घटना घडलेली आहे त्याचा आम्ही निषेधच करत आहोत. रांगोळी काढण्याची घटना आहे, लाठीमारची घटना आहे, त्याचबरोबर जी काय दगडफेक झाली, जे पळवापळी झाली, त्याचा घटनेचा आम्ही निषेधच करत आहोत. कारण निषेध करणं फार आवश्यक आहे सामान्य नागरिकांसाठी आणि अहमदनगर शहराचे वैभव परत आणण्यासाठी ह्या गोष्टी फार आवश्यक आहेत. आणि या सर्व गोष्टी मागे सध्याच्या परिस्थितीमध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका येऊन राहिलेल्या आहेत, त्यामुळं विविध राजकीय पक्षात काम करणारी मंडळी किंवा आजी माजी नगरसेवक, आजी माजी भावी नगरसेवक, आजी माजी भावी आमदार आपल्या आपल्या परीने आपापलं मतदान कसं वाढेल किंवा ते कसं साबित राहील याचा प्रयत्न करत असल्याचं दिसून येत आहे. आणि सुज्ञ जनता जाणते आहे, तर सर्व कळत आहे. तेव्हा या घटना फक्त मी जे घटना सांगितल्या आहेत, माझ्या घटनावर टीका करण्याचा किंवा कोणावर टीका करण्याचा माझा विषय नाही, परंतु ह्यासाठी की पुढील काळामध्ये मी आजच्या या पत्रकार परिषदेद्वारे अहमदनगर शहरात जिल्ह्यातील राजकीय नेत्यांना, महाराष्ट्रातील राजकीय नेत्यांना, त्याचबरोबर इथल्या विविध राजकीय पक्षांना, त्यामध्ये कार्य करणाऱ्या विविध नेत्यांना आवाहन करतो की मुस्लिम समाज एक पाऊल पुढे येऊन सामंजस्याची भूमिका घेऊन सर्वाबरोबर विचार विनिमय करून शहराचं गतवैभव कसं परत आणि याच्यावर तयार आहोत, जेणेकरून अहमदनगर शहरामध्ये अशा प्रकारची अनुचित घटना घडणार नाही. दोन्ही समाज एकत्रितपणे नांदतील, राहतील, कुणी इथून बाहेर जाणार नाही किंवा कोणाच्या मनावर काय जाणार नाही.
इथंच सर्व जन्माला आलेले आहेत, इथंच सर्व राहणार आहेत आणि इथंच सर्वांना राहायचं आहे. तेव्हा मुस्लिम समाजाच्या तर्फे मी एक खास करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उपाध्यक्ष नात्याने सुद्धा मी एक नम्र आवाहन करत आहोत सुज्ञ नागरिकासाठी की आपण या एक पाऊल पुढे या आणि बसा आणि हे शहराचं गतवैभव परत आणू. आणि ह्या दृष्टिकोनातून महाराष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सेक्रेटरी आणि आमदार माननीय रोहितदादा पवार हे लवकरात लवकर अहमदनगर शहरामध्ये अशा प्रकारचे एक संयुक्त मीटिंग घेणार आहेत, जेणेकरून अहमदनगर शहरामधली जे काय सध्या जे घटना घडत आहेत, जे तेढ निर्माण होत आहे, त्या संपवण्यासाठी किंवा त्या थांबविण्यासाठी, विचारविनिमय करण्यासाठी लवकरच ते या ठिकाणी अहमदनगर शहरामध्ये विविध लोकांशी संपर्क साधून अशा प्रकारची मीटिंग घेणार आहेत.
नेमकं आता दोन समाजामध्ये तेढ निर्माण होतोय, या संदर्भात खासदार निलेश लंके ब्र शब्द काढायला तयार नाही. खासदार निलेश लंकेंना निवडून आणण्यात सगळ्यात मोठा वाटा मुस्लिम समाजाचा आहे. मात्र आज मुस्लिम समाजावर इतका मोठा अन्याय होतोय तरी देखील खासदार निलेश लंके ब्र शब्द बोलायला तयार नाही.
असं आहे की त्याबाबतचं तर खासदार साहेबांशी माझं काय बोलणं झालेलं नाही आतापर्यंत, नाही का. परंतु खासदार निलेश लंके साहेबांची भूमिका जी आहे तरी सर्व समाजाला एकत्रित घेऊन चालण्याचीच त्यांची भूमिका राहिलेली आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेबांच्या पक्षाची भूमिका सुद्धा तीच आहे. त्यामुळे त्यांची वेगळी भूमिका असण्याचं काही कारण नाही. आणि अगोदरच मी तुम्हाला सांगितलेलं आहे की लवकरच आम्ही या ठिकाणी त्या ठिकाणी तशी मिटिंग घेणार आहोत, जेणेकरून सर्व समाज एकत्रित येईल आणि ते ह्या माझ्या सर्व भूमिकेशी यापूर्वी सुद्धा सहमत आहेत की सर्व समाजाला एकत्रित बसायला पाहिजे आणि अशा प्रकारची घटना घडून येण्या पाहिजे. ते सहमत आहेत आणि ते सुद्धा आमच्या बरोबर आहेत आणि ते सुद्धा बसतील आणि त्यांचा विचार आणि आमचा विचार कुठला वेगळा नाही, नाही का. काही परिस्थितीमध्ये ते वेळेचं थोडंसं बंधन असतं, त्यामुळे कधी कधी वेळ लागेल त्याला बसायला आम्हाला थोडं, ते त्या ठिकाणी आमच्या विचाराशी ते सहमत आहेत.
तुम्ही एक आरोप आता असा केला, हा पूर्वनियोजित कट आहे. दोन घटना आहेत, एक रांगोळी काढली ती घटना आहे आणि दुसरी गोष्ट आंदोलन जे केलं गेलं ती दुसरी घटना आहे. दुसऱ्या घटनेच्या संदर्भात तुम्ही असं म्हणालात की काही क्षणामध्ये हजारो तरुण तिथं जमा झाले. नेमकं कोणावरती तुम्हाला आरोप करायचा
नाही, नेमकं करून ते प्रशासनाने हुडकून काढावं ना आता, आत लक्षात का, हे सर्वांना माहिती आहे आता सध्या की नाही नाही नाही, खुलेपणाने बोलायचं नाही.
ते तुम्हाला पण माहिती आहे, पण तुम्ही खुलेपणाने बोललं पाहिजे.
वातावरण निर्मिती जी तयार केली जाते ना, तुम्हाला सांगतो मी, त्या ठिकाणी बसलेले, असं मी सांगू शकत नाही की त्या ठिकाणी बसलेले मुस्लिम समाजाचे लोक जे आहेत ना ते स्वतःच्या विचाराने सुद्धा चालतात असं नाही ना. त्या युवकामध्ये सुद्धा दुसरे लोक काही युवकांबद्दल भडकत ना, भडकवण्याचा हाच जो प्रयत्न आमचा सांगायसारखं आहे. आता सध्या तुम्ही भारत देशावर पाहताय, मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लमची याच्या बाबतीत जी काही I love मोहम्मदची जी भूमिका आहे ती भूमिका सुद्धा आम्हाला कधी कधी षडयंत्र वाटतं. लक्षात का? युपीमध्ये एका कार्यक्रमादरम्यान तो बॅनर लागतो आणि त्याच ठिकाणी ताबडतोब त्याचा विरोध केला जातो. म्हणजे ही घटना घडून कोण आहे? सर्व भारत देशभर आहेच चाललेलं आहे. घटना बरोबर त्यामध्ये काही माणसं पाठवायची, घटना घडवून आणायच्या आणि जेणेकरून आपले आपले राजकीय पोळी भाजून घ्यायची. या घटना सर्व घडून आल्यात. आता आपल्याला सुद्धा माहिती की राजकीय पोळी कोण कोण भाजून घेण्याचा प्रयत्न करतात. मी तुम्हाला नावं सांगितलं सगळे, आजी माजी भावी नगरसेवक, आजी माजी आमदार, सगळेच नाव मी स्पष्ट पण बोललो आहे.
मुस्लिम समाजात गट पडले, दोन गट पडले का पाडले गेले, तर काय आहे?
मुस्लिम समाजामध्ये गट पडलेले नाहीत, तसे विचाराची प्रत्येकाची स्वतःची हे आहे, स्वतःचे विचार तो प्रकट करू शकतो. गट पडलेले नाहीत, नाही का? आता ज्याला त्याला पक्षाचा अधिकार आहे, या पक्षात नाही काय भेटलं तर त्या पक्षात, त्या पक्षाकडून काय अधिकार नाही भेटलं त्या पक्षात जात, ज्याचा त्याचा अधिकार आहे. त्यामुळे ते गट पडला असं म्हणू शकतो, त्या पक्षामध्ये गेले असतील लोक काय नाही, ह्याला गट म्हणू शकत नाही, लक्षात का? परंतु मुस्लिम समाजामध्ये नाही का सध्या नाराजगीबाबत जो काही युवक आहे त्या युवकांना असे वाटतं की याच्यापूर्वी विविध प्रकारच्या घटना अशा घडलेल्या आहेत की मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बाबत घडलेल्या आहेत, तर त्यावेळेस किरकोळ प्रकारचे गुन्हे दाखल करून त्या लोकांना ताबडतोब टेबल जामीन भेटलेले आणि ते सुटलेले आहेत, त्यांच्यावर मोठी कारवाई झाली नाही. हा रोष मुख्य आहे. त्यामुळे काल सुद्धा जी घटना घडलेली तर ती मी त्या ठिकाणी तर नव्हतोच, परंतु त्या ठिकाणी जी काही मुलांचे विचार काही लोकांनी मला सांगितले, त्यांचं म्हणणं असंच होतं, कारवाई झाली होती, पोलीस प्रशासनाने ताबडतोब जैसे केस नोंद झाली, पोलीस प्रशासनाने कारवाई केली, त्यांना अटक झाली होती, त्याबाबत पोलीस प्रशासनाचं अभिनंदन, त्यांनी बरोबर योग्य ती कारवाई केलेली होती, त्यामध्ये काही शंका नाही. परंतु त्या ठिकाणी असं होतं, काही लोकांनी त्या ठिकाणी बरोबर असं टाकलं नाही का, का आमच्या मुस्लिम समाजातील त्या ठिकाणी जे काही जवान जी फौज होती ती त्या ठिकाणच्या मुस्लिम युवकांना समजवण्याचा प्रयत्न करत होती की तुम्ही इथं थांबू नका, रस्ता रोको करणं असं प्रकारचे कायदेशीर नाहीये, 10-15 मिनिट अर्धा तास तुम्ही रस्ता रोको करा, नंतर उठून जा. परंतु त्या ठिकाणी जो काही युवक दुसरा वर्ग होता तो ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता आणि त्यांनी ऐकलं नाही. याचा अर्थ दोन गट पडले बी असं नाहीत, प्रत्येक ठिकाणी 5-10% असे लोक असतात की सर्वांना ते त्रासदायक होतात, प्रत्येक समाजामध्ये येतात त्या ठिकाणी. तर त्यामुळे ते घटना घडली जी घडली ना, त्यासाठी सांगितलं जी घटना घडलेली ती निंदनीय आहे, लोकांना त्यामुळे त्रास झालेला आहे. आंदोलन करण्याचा ह्याचा त्याचा प्रत्येक नागरिकाला या ठिकाणी हक्क आहे, अधिकार आहे. त्या दृष्टीने ते मुलं जमा झाली होते. फक्त त्यांच्याकडून एक चूक झाली की ते 10-15 मिनिटात अर्ध्या तासात पोलीस प्रशासनाच्या विनंतीला जाऊन ते उठून गेले असते तरी पुढची परिस्थिती ओढवली नसती, यामध्ये काही शंका नाही. म्हणजे
ते आंदोलन शांततेत चालू होतं, एक ठराविक काळ शांततेत चालू, अचानकपणे त्याचा भडका झाला.
तेच आम्हाला कोण, त्याचा मास्टर माइंड कोण आहे, त्याच्यामध्ये सूत्रधार कोण होतं, त्या ठिकाणी कोण घुसलं, त्या ठिकाणी जमावाला उचकून इकडे शहराच्या भागाकडे येण्यासाठी कुणी प्रोत्साहित केलं, तेच आम्ही हुडकून राहिलेलो आहेत की कोण होते त्या ठिकाणी, की त्या कोणाला सांगितलं.
का असं
आंदोलन बरोबर चांगलं होतं, विविध राजकीय पक्षामध्ये किंवा सामाजिक संघटनेमध्ये काम करणारे तरुण मुस्लिम समाजातील तरुण मुलं हे त्यांना समजावून सांगण्याचा फार मोठा प्रयत्न त्यांनी केला. हे कॅमेऱ्यामध्ये आहे, पोलीस प्रशासनासमोर सुद्धा आहे. परंतु असं काय घडलं ना, असे कोणती उक्ते होते त्या ठिकाणी की त्यांनी जमावाला उचकून त्या ठिकाणी बरोबर इकडे शहराकडे आणण्यास तयार केलं. त्याच गोष्टीचा मुख्य सूत्रधार कोण, मास्टर माइंड कोण, हेच आमचे म्हणणं सांगण्यात जातं. आता नाहक त्या ठिकाणी उचकल्यामुळं आजची जे काही 38 लोक ते अटक झालेली ते नाहक आत गेलेले आहेत. म्हणजे त्यात कुणी काय केलं असेल, काय केलं असेल ते पोलीस प्रशासन जाणून त्यांच्या पडणं. परंतु जी जी काय घटना घडली ना त्यावेळेस ते उठले असते, गेले असते तरी घटना घडल्या नसत्या ना सगळ्या. आणि होतं काय की मुस्लिम समाजाच्या नवयुवकांना आजच्या प्रेसद्वारे मी सुद्धा नम्र आवाहन करतो त्यांना सर्वांना की तुम्हाला उचकवण्याचा प्रयत्न होत आहे, तुम्हाला उचकवलं जात आहे, तर तुम्ही शांत डोकं ठेवून अशा प्रकारच्या घटनापासून तुम्ही अलिप्त राहिलं पाहिजे, जेणेकरून आपलं स्वतःचं शहराचं वातावरण, स्वतःच्या कुटुंबाचं वातावरण आणि स्वतःचं जीवन हे सुद्धा ठीकठाक राहिले पाहिजे. आता कालच्या घटनेमुळे काय होणार आहे, यापूर्वी कित्येक केसेसमध्ये मी पाहिलेलं आहे, जीवनात केसेस लाणं, कोर्ट कचेऱ्या, ते भानगडे सगळे आला. आता यंग जनरेशनला माहित नसतं की त्यांचं जीवनाचं किती बडं नुकसान होतं. आणि आजची जी प्रेस घेतो त्याच भावनेतून घेतोय, ते माझं स्पष्ट म्हणणं आहे आमचं की मुस्लिम समाजातील युवकांनी याच्या पुढे ह्या प्रकारच्या गोष्टीपासून अलिप्त राहायला पाहिजे. आपल्या भावना व्यक्त करण्याबाबत मोठ्या जे काय समाजाचे नेते त्यांच्याशी विचार विनिमय करून त्याचे कायदेशीर बाबणी करायला पाहिजे. बेकायदेशीर कार्य केल्यामुळं जे काय घटना घडतात त्याचा त्रास कित्येक वर्ष भोगावा लागतो.
मुस्लिम समाजाला मुद्दाम टार्गेट केलं जात आहे महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर?
नाही, मुस्लिम समाज महानगरपालिका निवडणुकीपासून पूर्ण टार्गेटच केलं जाते ना सध्या. टार्गेटच आहे ना, इथंच नाही महाराष्ट्रभर सर्व, भारत देशाभर सगळीकडे टार्गेटच आहे ना.
आज आपण नगरमधलं बोलू.
तर आहे ना, टार्गेट केलंच जात आहे ना, टार्गेट तर आहेच ना साहेब, मुस्लिम समाज टार्गेट आहे. आणि आमचीच भूमिका आहे की ते टार्गेट करणं सोडा. आव्हान आहे आमचं, नम्र आव्हान आहे की टार्गेट करायचं सोडून द्या आता, नाही का. आणि थोडंसं जनता त्रस्त झालेली आहे, सुद्धा नागरिक सुद्धा कित्येक लोक आम्हाला येऊन सांगतात की हे फार अति होऊन राहिलेले आहे. त्यामुळे आम्ही विनंती करतो की आता थोडं थांबा आणि थांबवा.
तुम्ही आता म्हणाले की या सगळ्या घटनेचा मास्टर माइंड पोलीस प्रशासनाला माहिती आहे. मग पोलीस प्रशासनाची नाकारती भूमिका कुठेतरी पाहायला मिळते का? आणि याबाबत तुम्ही पक्षाच्या वतीने काय भूमिका घेणार?
नाही, पोलीस प्रशासनाबाबतची जी भूमिका आहे नाही का, ती सर्व घटना कोण कोण घडवते, पोलीस प्रशासनाला जी काय आहे त्यांची गुप्तचर यंत्रणा त्याच्यात त्यांना माहिती असेलच, आम्हाला याच्याबाबत खात्री आहे की त्यांना माहिती असेलच, नक्कीच माहिती असेल त्यांना. आता ते काय कुठच्या दबावामुळे घेत नाहीत तो फार मोठा प्रश्न आहे. तो कोणाच्या दबावामुळे ते घेत नाहीत म्हणून ऍक्शन घेत
नेमका कुणाचा दबाव आहे तुम्हाला काय?
शासन आहे ना,
तुमच्यावर तुम्हाला काय असे संशयित नावं आहेत का माहिती की तुम्ही असं सांगा.
नाही, संशयित नाव तुम्हाला सांगतो, संशयित नाही नाही आता सध्या तुम्हाला सांगतो, संशयित एक नाव असं कुठलं नाही की ज्याच्या नावावर आपण बोलू म्हणे का नाही. आता कित्येक घटनेत आता झालेलं काय माहितीये का, आणि प्रत्येक समाजाकडे शब्द वापरतो मी, प्रत्येक समाजाकडे मी धार्मिक युद्ध आहे समाजाचा हा लेबल लावून फिरण्याची फार मोठी ज्याला हे आलेली सध्या फॅशन आलेली आहे की मी फार मोठा धार्मिक युद्ध आहे, मी धर्मासाठी लढतो, देशासाठी लढत नाही, राज्यासाठी लढत नाही, शहरासाठी लढत नाही, मी धर्मासाठी लढतो. ही ज्याला पदवी पाहिजे ना ती करतात बरोबर लोक, हार चार सत्कार होतात त्यांचे.
उत्तर दिलं.
ते आमदार रोहित पवारांची जी बैठक लावणार आहे ती कधी लावणार आहे?
ते त्यांचा वेळ 10 तारखेनंतर त्यांनी वेळ सांगितलेला आहे, 10 तारखेनंतर होऊ शकते त्यांचे वेळ लावून. आणि आमचा मुख्य त्या बैठकीमागचा मुख्य उद्देश आहेच आहे की सामंजस्य वाढवा म्हणून, नाही का, बंधुत्व एकमत वाढवा.
त्यामध्ये सर्व पक्षी असणार का फक्त राष्ट्रवादी काँग्रेस?
नाही, सर्व आणि सर्व लोकांबरोबर बोलणार. लक्षात ठेवा, राष्ट्रवादी काँग्रेसचा पक्षाचे ते आहेत, सेक्रेटरी आहेत, आमदार आहेत त्या ठिकाणी, परंतु शहरामध्ये बोलत असताना सर्व लोकांशीच बोलावं लागणार आहे, पक्षाच्याच लोकांशी बोलणार नाही. व फक्त एका पक्षाचेच लोक ही शहर शांत ठेवू शकत नाहीत. विविध पक्षाच्या लोकांनाच एकत्रित येऊन हे पक्ष शांत ठेवावं लागणार, विविध राजकीय नेत्यांना सुद्धा येऊन शांत ठेवावं लागत नाही का.
असे प्रकार परत घडू नयेत यासाठी काही उपाययोजना तुमच्या होणार का?
आमच्याकडून तर आम्ही समाजामध्ये आता जे आता चाललंय हे माझं हे सुद्धा प्रबोधनच आहे. मी आजची जी माझी मुलाखत किंवा पत्रकार हे प्रबोधनच आहे. मी स्पष्टपणे बोललेलो आहे, समाजासाठी सुद्धा स्पष्टपणे बोललेलो आहे. आजपर्यंत समाजाची आमच्या विविध प्रमुखाची आज सुद्धा आम्ही या ठिकाणी आजपासून कार्य सुरू केलेलं आहे. आम्ही समाजाच्या तरुण मंडळींना ठिकठिकाणी बसून त्यांना हे समजवण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि नक्कीच करणार आहोत, ते तुम्हाला सुद्धा दिसून येईल. त्यांना बसून प्रयत्न करणार आहोत जेणेकरून अशा प्रकारची घटना घडू नयेत. जशी आम्ही करत आहोत, जशा प्रकारचे आम्ही प्रयत्न करतो, आज दुपारी सुद्धा आम्ही मिटिंग ठेवलेली आहे समाजातील काय प्रमुख नेते मंडळींची. नेते मंडळी ह्याच्यासाठी म्हणतो की ते सामाजिक कार्य करतात म्हणून, तशा प्रकारचा प्रयत्न इतराकडून सुद्धा व्हावा अशी आमची अपेक्षा आहे.
आतापर्यंत इतिहासात अशा दंगल्या खूप झाल्या, मारामाऱ्या झाल्या, राडे झाले, भरपूर दगडफेक झाली, पण ही पहिल्यांदाच अशी घटना आहे की आंदोलन करते तुमचेच, दगडफेक करणारे तुमचेच. नेमकं असं काय घडलं की असं त्याला
आता दगडफेक कोणी केली मी सांगू शकणार नाही ना. एक लक्षात, आंदोलन करते तर होते
तर बातम्या वृत्तपत्राच्या चर्चेवरनं तर लक्षात आलं असेल ना, किंवा फोटो छापल्यानंतर किंवा एवढ्या बातम्या पाहिल्यानंतर
नाही. आता कसं आहे, आपला आदर करत असताना हा बोलावं लागतं की आपला आदर करत बोलतो मी की वर्तमानपत्रात येणाऱ्या सर्वच बाबी किंवा सर्व फॅक्ट खऱ्या असतील असं म्हणणं.
पण जे व्हिज्युअल होते ना, नाही फोटो सोडून द्या, व्हिज्युअल होते,
बातम्या नाही पण फोटो तर पाहिले असतील ना. नॅशनलाइज बँकेचं रेकॉर्डिंग तर पाहिलं होतं ना
हा,
व्हिडिओ रेकॉर्डिंग
व्हिज्युअल मध्ये.
आहे, त्याच्यावरनं तरी लक्षात येत असेल.
सगळ्या चॅनलवरती दाखवलेली आहे.
मी त्यासाठी तुम्हाला अगोदर सांगितलं ना की त्यामध्ये कोण घुसलं होतं, एक खुर्ची लहान, त्यामध्ये कोण घुसलं होतं आलं लक्षात का? त्या जमावामध्ये कोण घुसलं होतं हे माहित नाही ना, त्या जमावामध्ये कोण घुसलं होतं माहित नाही. त्यामुळे कोणी घटना, आम्ही तर तेच म्हणतो ना, मास्टर माइंड त्यामध्ये हुडकून काढा, योग्य ते कठोरात कठोर कारवाई करा. आमचं त्यावर पोलीस प्रशासनाला सहकार्य राहील. SP साहेबांनी घटना घडल्यानंतर ताबडतोब मिटिंग बोलवली होती, त्या ठिकाणी सुद्धा आम्ही उपस्थित होतो. आम्ही सर्व समाजातील नागरिकांनी त्यांना त्या ठिकाणी साथ दिलेली आहे, त्यांना विनंती सुद्धा केलेली. याच्या पुढे सुद्धा प्रशासनाला आमची सहकार्याचीच भूमिका राहणार आहे. आम्ही फक्त जी त्यांना सांगितलं त्या काय घटना ते सांगितलं तुम्ही त्या ठिकाणी कुठं चुकताय म्हणून त्या ठिकाणी आम्ही पोलीस प्रशासनाला सहकार्य यापूर्वी केलेलं आहे, आता सुद्धा करणार नाही, यापुढे सुद्धा करणार आहोत. आणि आम्ही पोलीस प्रशासन हे सुद्धा सांगितलेलं आहे की या शहरात शांतता तुम्हीच ठेवू शकता सध्या, प्रशासन आणि पोलीस प्रशासन हे जाहीर विनंती केलेली त्यांना आणि ते त्यांच्या हातात आहे, यामध्ये काही शंका नाही. आम्ही असं जाहीर सांगतो की पोलीस प्रशासन शहराला शांत ठेवू शकतं.
राजकीय पक्ष नाही ठेवू शकत. राजकीय पक्ष ठेवू शकत नाही.
आता राजकीय पक्ष सांगितलं तुम्हाला, राजकीय पक्षाचं असं आहे, अगोदर सुद्धा सांगितलं तुम्ही आणि अगोदर राजकीय पक्षाचे काही काहींचे काही काही उद्दिष्ट वेगळे वेगळे आहेत, काही काही नेत्यांचे उद्दिष्ट वेगळे वेगळे आहेत, त्यामुळे ते शांत ठेवतील का ठेवतील हे तर शंका ना लोकांना आता सध्या. आम्ही त्यासाठी हा प्रयत्न करतो की त्या सर्वांनी एकत्रित येऊन, मी आवाहन केलेलं आहे अगोदर तुम्ही येण्यापूर्वी, मी आवाहन केलेलं आहे विविध राजकीय पक्षांना, आजी माजी भावी नगरसेवक, आजी माजी भावी आमदार सर्वांना आणि विविध राजकीय पक्षाच्या सुज्ञ नागरिकांना, या ठिकाणी व्यापाऱ्यांना की आपण एकत्र बसून कुठं ना कुठे हे प्रश्न मार्गी लावू, जेणेकरून अहिल्यानगर शहर शांत राहील, अहिल्यानगर शांत राहील.
कशामुळे घडली घटना? कशामुळे घडली घटना?
आता घटना तर
तुमचं काय मत?
घटना अशा ना कुठं ना कुठं अनुचित घटना काही गोष्टी लोक करतात ना, ते करत असल्यामुळे काही ना काही त्याच्यावर क्रियावर प्रतिक्रिया उपस्थित होतात ना, सध्या क्रियावर प्रतिक्रिया होती कालची ती.
कुठली क्रिया आणि कुठली?
ते रांगोळी काढण्यात आली, आवश्यक नव्हतं रांगोळी काढणं. माहिती आहे की एक महान पुरुष आहेत, एका धर्माला प्रिय आहेत. मुस्लिम धर्मातील नागरिक जे आहे ना, स्वतःच्या प्राणापेक्षा, आईवडिलांच्या प्राणापेक्षा मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांचं प्रेम त्यांना जास्त आहे, ते ठेवणं अनिवार्य आहे. बेसिक फंडामेंटल एक तो कर्तव्य आहे फार मोठं. असे असताना, माहीत असताना सुद्धा इतर धर्माच्या महान पुरुषाबाबत अशा प्रकारची अवहेलना करणारी रांगोळी काढण्याचा प्रयत्न का करावा? आणि आम्ही काल सुद्धा पोलीस प्रशासनाने सांगितलं की अशा इतर धर्मियाच्या महान व्यक्तीबाबत जर मुस्लिम समाजातील कोणी व्यक्ती अशी अवहेलना करत असेल किंवा असं काही कार्य करत असेल, ती आम्ही त्याला बरोबर तुमच्यासमोर उभं करू.